नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे गरुडचे क्लासेस मुरुड विद्यार्थ्यांनो आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट फायव मधील पोयम फाईव्ह पॉईंट वन द विंड म्हणजेच वारा ही पोयम मराठीमध्ये अभ्यासणार आहोत आधी कुशीरण करता मी हा व्हिडिओ सुरू करतोय विद्यार्थ्यानो जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळत राहतील बघा विद्यार्थ्यानो द विंड विंड म्हणजे काय तर वारा लिसन रिपीट लर्न अँड रिसाईट लिसन म्हणजे ऐकणे रिपीट म्हणजे पुन्हा म्हणणे लर्न म्हणजे शिकणे आणि रिसाईट म्हणजे परत म्हणून दाखवणे मग आता ही जी ही कविता आहे ना विद्यार्थ्यांनो ही अतिशय सुंदर आणि मोहक अशी कविता आहे याच्यामध्ये एका मुलाने वाऱ्याला कुठल्या प्रकारे प्रतिसाद घातलेला आहे कुठल्या प्रकारे त्याच्याशी बोलण्याचा प्रकार आहे कोणत्या प्रकारे त्याने बोलण्याचा प्रयत्न केला आहे वाऱ्याकडून त्याला काय काय वाटतंय हे सगळं त्याने त्या वाऱ्याला विचारलेलं आहे आय सॉ यू टॉस द काइट्स ऑन हाय अँड ब्लो द बर्ड्स अबाउट द स्काय अँड ऑल अराउंड आय हर्ट यू पास लाइक लेडीज कट अक्रॉस द ग्रास ओ विंड अ ब्लोईंग ऑल डे लाँग ओ विंड दॅट सिंग सो लाऊड अ सॉन्ग काय म्हणतो हा मुलगा आय सॉ यू टॉस द काइट्स ऑन हाय मी तुला उंच टेकडीवर पतंग उडवताना पाहिलेलं आहे अँड ब्लो द बर्ड्स अबाउट द स्काय आणि वाऱ्याला वाऱ्या अरे तुला पक्षासारखा आकाशामध्ये उडताना पण पाहिलेलं आहे अँड ऑल अराउंड आय हर्ट यू पास आणि तू काय करतो सगळीकडे सगळ्यांना पास करत असतो जसं की मुलींचं किंवा महिलांचं स्कर्ट्स किंवा गवतावर उडावं या पद्धतीने तू तो दिसतोस अरे वाऱ्या तू किती वाहतोस आणि किती मोठ्याने गाणे गातोस बघा असं त्याने पहिल्या कडव्यामध्ये त्या वाऱ्याला बोललेलं आहे आय सॉ द डिफरंट थिंग्स यू डीड बट ऑलवेज यू युअर सेल्फ यू हिट आय फ्लेट यू पुश आय हर्ड यू कॉल आय कुड नॉट सी युअर सेल्फ ॲट ऑल आय सॉ द डिफरंट थिंग्स यू डीड बट ऑलवेज यू युअर सेल्फ यू हिट अरे मी तुला खूप सगळ्या गोष्टी करताना पाहिलेलं आहे पण तू कसा आहेस हेच मी पाहिलेलं नाही आहे तू काय करतो आय फ्लेट यू पुश मला तू ढकलतोस असं मला आहे आय हर्ट यू कॉल मी तुला आवाज देतो आहे पण तू मला काहीच बोलत नाही आहेस आय कुड नॉट सी यू वर सेल्फ ॲट ऑल अरे मी तुला कधी पाहिलेलं सुद्धा नाही आहे अरे वाऱ्या तुला मी कधी पाहिलेलं नाही आहे तू मला ढकलतोस मी तुला आवाज दिला आहे आणि अरे वाऱ्या तू गाणं गातोस ना किती मोठ्याने गाणं गातोस तू दिवसभर गाणं गातोस अरे वाऱ्या तू कुठं आहेस आणि कसं आहेस मी तुला आत्तापर्यंत पाहिलेलं नाही Oh you that are so strong and cold uh, oh blower and you younger or old are you abreast of pilled and tree, or just a stronger child than me? Oh wind a uh, blowing all day long Oh, wind, that sings so loud a song You that you oh you that are so strong and cool, strong ahes, cold Tu kasa Strong a cold ahead thunder ओ ब्लोवर आर यू यंगर और ओल्ड अरे तू वाहतोस तू तरुण आहेस की म्हातारा आहेस मी तुला पाहिलेलंच नाहीयेत तु का तू माझ्यासारखा मुलगा आहेस बरं आर यू बेस्ट ऑफ फील्ड अँड ट्री तू वाऱ्यात शेतात सगळीकडे वाहतोस तू तरुण आहेस का म्हातारा आहेस का माझ्यासारखा खट्याळ आणि उन्हाळ मुलगा आहेस तू नेमका कसा आहेस हे मला बिलकुल माहिती नाही आहे अरे वाऱ्या तू दिवसभर वाहतोस ना अरे वाऱ्या तू दिवसभर सगळ्या गोष्टी करतोस ना मला हे माहीतच नाही आहे आणि ह्याचे कवी आहेत रॉबर्ट लो स्टेवन्स अतिशय सुंदर अशी कविता आहे विद्यार्थ्यांनो आपण ही एकदा कविता वाचून बघूया आय सॉ यू टॉस द काइट्स ऑन हाय अँड ब्लो द बर्ड्स अबाउट द स्काय अँड ऑल अराउंड आय हर्ट यू पास लाइक लेडीज कट अक्रॉस द ग्रास ओ विंड A blowing all day long, O oh wind that sings so loud a song. I saw the different things you did, but always you yourself you hit, I played, you pushed. I hurt, you call. I could not see yourself at all. O oh wind, a blowing all day long, O oh wind that sings so loud a song. Oh, you that are so strong and cold, O oh, blow! are you younger or old? Are you a breast of will and tree or just a stronger child than me? O oh, wind blowing all day long. O oh, wind that sings so loud a song. तालासुरात म्हणू शकतो विद्यार्थ्यांनो ही कविता तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा भेटूयात अशाच एका नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद